नमस्कार, आपण पाहतात R T news twenty four H D. नांदेडहून मुख्य संपादक फराद बेग यांची रिपोर्ट. तालुका उमरी येथे छत्रपती शिवाजी महाराजांना उत्साहात अभिवादन. प्रजाध्यक्ष महापराक्रमी शिवाजी राजांनी महिलांचा सन्मान केला. वर्तमान राजकारण्यांनी शिवरायांच्या विचारांचा वारसा जोपासावा. गणपतराव माखणे, व्याख्याते, हिंगोलीकर आपले मनोगत व्यक्त करीत आहेत. आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहू शकाल. उमरी शहरातील छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याची देखभालीसाठी स्थानिक पातळीवर पुतळा समिती स्थापन करण्यात येईल. सर्वांच्या आस्थेचा व अस्मितेचा विषय असल्याने उमरी व तालुक्यातील सर्व नागरिकांचे यासाठी सहकार्य अपेक्षित असल्याचे आमदार राजेश संभाजी पवार यांनी सांगितले. प्रारंभी जयंती मंडळाचे संयोजक पत्रकार बी व्ही चव्हाण यांनी आपल्या प्रस्ताविकपर भाषणात उमरी शहरात शिवरायांची जयंती साजरी करत असताना इतर अवांतर बाबींना फाटा देत शिवरायांच्या इतिहास, शिवरायांचे प्रेरणात्मक विचार लोकांमध्ये रुजवण्याच्या दृष्टीने समाज प्रबोधनपर कार्यक्रम घेतले जातात. यावर्षीही मोठा सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यासाठी आमदारांनी पुढाकार द्यावा अशी विनंती केली. नागरिकांचा त्यासाठी चांगला प्रतिसाद मिळतो अशी माहिती बी व्ही चव्हाण यांनी यावेळी दिली. मोंढा मैदानावर छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा स्थापन झाल्यानंतर ही पहिलीच शिवजयंती थाटामाटात साजरी करण्यात. तत्पूर्वी आमदार राजेश संभाजी पवार व त्यांच्या पत्नी पूनमताई पवार यांच्या हस्ते ध्वजारोहण व अश्वारूढ पुतळ्याचे विधिवत पूजन करण्यात आले. उपस्थित सर्व मान्यवर व शिवप्रेमींनी छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचे पूजन करून पुष्पांजली वाहिली. बाजार समितीचे सभापती शिरीषराव देशमुख गोरठेकर, जिल्हा बँकेचे संचालक कैलासराव देशमुख गोरठेकर, ॲडव्होकेट भाऊसाहेब देशमुख गोरठेकर, डॉक्टर विक्रम देशमुख तळेगावकर, सुभाषराव देशमुख व अजिंक्य पवार, पारस दडा तहसीलदार प्रशांत थोरात साहेब, पोलीस निरीक्षक अंकुश माने, मुख्याधिकारी नीलम कांबळे मॅडम, गणेशराव कडगावकर, बापूसाहेब येताळे, माजी नगराध्यक्ष विजय उत्तरवार, श्रीनिवास अनंतवार, संजय कुलकर्णी, सुभाष पेरेवार, अशोक मामिडवार, अनिल दर्डा, अनंतराव यलमगोंडे, रावसाहेब पाटील कुदळेकर, सौ शारदा यम्मेवार, श्रीमती विद्या अग्रवाल, डॉक्टर खानसोडे, बालाजी येरावार, गोविंद अट्टल, प्रभाकर पुयड, गणेशराव देशमुख, राजेश जाधव, गोविंदराव ढगे, ज्ञानेश्वर सावंत, गंगाधर पाटील पुयड, ज्ञानेश्वर पाटील कदम, अविनाश कदम, वारकरी साहित्य परिषदचे तालुकाध्यक्ष मारुतराव मोरे, गणेशराव पगलवाड, रामचंद्र डेष्टेवाड, संभाजी सावंत, भारत सावंत, दासा पाटील, भारत सावळे, किशोर पबितवार, संतोष शिरुळकर. जयंती मंडळाच्या वतीने विजय चव्हाण, गजानन अलसटवार, शुभम मोरे, बालाजी पवार, सय्यद रऊफ, शुभम जाधव, गोविंद पवार, पवन पगलवाड, राम पाटील तोडे आदींनी मान्यवरांचे स्वागत केले.
हे पूर्ण राहिलेले व्याख्यान ऐकायचं आहे आणि यावेळी जे उशीर झाला त्याची भरपाई होईल.
राजेश मनुरकर यांनी सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन केले.
पुनश्च एकदा आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो आणि दिलगिरी व्यक्त करून आपली रजा.
छत्रपती शिवाजी महाराजांनी ह्यासाठी पुन्हा या महाराष्ट्रात जन्म घ्यायचा का? तुमच्याच नांदेड जिल्ह्यामध्ये एका चार वर्षाच्या मुलीवर बलात्कार झाला, तो बलात्कार पाहण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी पुन्हा जन्म घ्यायचा का? तो बलात्कार पाहण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी पुन्हा जन्म घ्यायचा? अरे परवा परवाची बातमी आहे, वर्तमानपत्र उघडलं आणि त्या पेपरवर बातमी वाचली, एका शाळेच्या मुख्याध्यापकानेच एका मुलीवर विद्यार्थिनीवर बलात्कार केला. हे पाहण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी जन्म घ्यायचा आहे का? नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या संपूर्ण जर चरित्राचा आपण बारकाईने अभ्यास केला असता आणि प्रशासनाने जर छत्रपती शिवाजी महाराजांची जी न्याय आणि नीती या देशामध्ये जर लागू केली असती, आणि आजही वेळ गेलेली नाही आमदार साहेब, त्या पद्धतीचं जर प्रशासन वागलं ना छत्रपती शिवाजी महाराजांप्रमाणे या देशामध्ये एकही बलात्कार घडणार नाही, या देशामध्ये एकही बलात्कार घडणार नाही. मी तुम्हाला बॉन्डवर लिहून देतो, बांधून. मी तुम्हाला बोलता बोलता म्हणून गेलो की आम्ही म्हणतो की राज पुन्हा जन्माला या कशाला, या उमरीवासियांचं, चव्हाण साहेबाचं आणि संपूर्ण आयोजन कमिटीच्या सदस्याचं, शिरीष भाऊ तुम्हा सर्व उमरीवासियांचं मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचा जागर करणारा एक पाईप म्हणून तुमचं अभिनंदन यासाठी करतोय, कारण तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती नाचून नाचून साजरी नाही करत, तर तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचा जागर करून ही जयंती साजरी करताय. हे महापुरुष वाचून वाचून मोठे झालेले असतात, पण आता जयंतीचं फॅड खूप मोठं वेगळं निघालेलं आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये एका ठिकाणी शिवजयंतीच्या कीर्तनानिमित्त गेलो आणि बाजूलाच निफाडवरनं येत असताना एका ठिकाणी आम्ही थांबलो. थांबल्याच्या नंतर दोन तीन पोरं असे बसलेले होते. बसलेले पोरं म्हटले, अरे काय आमची शिवजयंती झाली? तो म्हटला, अरे तुमची शिवजयंती काही चांगली झाली नाही, तुमच्या शिवजयंतीपेक्षा आमची शिवजयंती खूप चांगली झालेली आहे का का मला वाटलं नेमकं यांनी कशा पद्धतीची शिवजयंती साजरी केली, यांनी काय ब्लड डोनेशनचा कॅम्प घेतला होता का? हो पत्रकार साहेब, यांनी ब्लड डोनेशनचा कॅम्प घेतला होता असेल, किंवा मला वाटलं यांनी छोट्या छोट्या मुलांच्या वक्तृत्व स्पर्धा घेतल्या असतील. मला वाटलं बाजूचा अजून छाती ठोकून सांगतोय की अरे तुमची जयंती काहीच चांगली झाली नाही, तुमच्या जयंतीपेक्षा आम्ही साजरी केलेली जयंती खूप साजरी झाली. मला रावल नाही आमदार साहेब, मी त्याच्याजवळ गेलो आणि म्हटलो, दादा हो, मला खऱ्या अर्थाने या महाराष्ट्राच्या पाठीवर फिरत असताना तुम्हीच हे तीन चार लोक ओरिजिनल छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे दिसायलेत. मी तुम्ही कशा पद्धतीची नेमकी जयंती साजरी केली ती मला सांगा. मी आता परवा एकोणीस तारखेला उमरीला जाणार आहे आणि तिथल्या कमिटीला सांगेल की त्या पद्धतीची तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करा. तो म्हटला, माझ्याकडे बघितलं अगोदर, पाहिल्याच्या नंतर त्याला वाटलं कोणीतरी आहे, कोट मीठ घातलेला, ड्रेस वगैरे अंगावर चांगला दिसलेला. हा बघितल्याच्या नंतर तो म्हणे, सर आम्ही शिवजयंती साजरी केली. कशा पद्धतीची साजरी केली? काहीच नाही म्हणे सर, आम्ही आमच्या गावामध्ये एक्क्याण्णव हजाराचा बँड लावला होता म्हणजे एक्क्याण्णव हजाराचा. दुसरा म्हटला, महाराज यांची जयंती काहीच साजरी झाली नाही चांगली, त्यापेक्षा आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी केली. मी म्हटलो, सांगा तुम्ही नेमका कोणता पराक्रम केलाय, तुम्ही नेमका कोणता पराक्रम केलाय? तो म्हटला, अहो यांनी फक्त एक्क्याण्णव हजाराचा बँड लावला, अहो आम्ही दोन लाखाचा डीजे आणला. दुसरा म्हटला, आम्ही दोन लाखाचा डीजे आणला. आणि तिसरा म्हटला, महाराज यांची जयंती आमच्या जयंती समोर फेल आहे. मी म्हटलो, कशा पद्धतीची फेल आहे? तो म्हटला, आम्ही एक्क्याण्णव हजाराचा बँडही आणला, दोन लाखाचा डीजेही लावला, आणि दुसरं सांगू का म्हटले, आम्ही पन्नास हजाराचे बॉक्सही आणले होते. सोबत नाही दादा माझ्यासारख्या माणसाला ते शब्द तोंडातून उच्चारणं. हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्रातून घ्यावं. अरे नुसती छत्रपती शिवाजी महाराजांसारखी दाढी वाढवली आणि कपाळी छत्रपती शिवाजी महाराजांसारखा गंध लावला म्हणजे कोणी छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा होत नसते, अजिबात होत नसते. आजच्या तरुणांची व्याख्या मी माझ्या प्रत्येक कीर्तनाच्या कार्यक्रमातून, व्याख्यानाच्या कार्यक्रमातून सांगत असतो दादा. तरुण कोणाला म्हणायचं तरुण, ही माझी व्याख्या आहे. मी म्हणत असतो दादा, तरुण कोणाला म्हणावं? जो सकाळी निघतो घरून आणि संध्याकाळी आणावं लागतो चार चौघाला धरून, त्याला म्हणावं भारतीय तरुण. ही तरुणांची व्याख्या आहे. अरे कधीतरी आपला इतिहास पहा, कधीतरी आपला इतिहास जाणून घ्या. आमच्या या देशावरती संत कबीर नावाचा एक संत होऊन गेला आणि तो संत म्हणतोय की दारू गांजा मत पियो यारो, अक्कल गुंग हो जाती है, अपने पन्नों का पैसा खर्च कर मुंह में मिट्टी पड़ जाती है. त्या कबीराचा वारसा कुठेतरी आम्ही विसरलेला आहोत बांधवांनो.
यांच्या चरणी सर्वप्रथम मी वंदन करतो.
आणि आज शिवजयंती निमित्त मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि माझ्यासहित या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व मावळ्यांचे देखील या ठिकाणी जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. आताच आदरणीय श्री चव्हाण साहेबांनी सांगितल्याप्रमाणे नियोजित कार्यक्रम हा ध्वजारोहणाचा नऊ वाजता होता, परंतु मी बाहेरगावी असल्यामुळे मला यायला उशीर झाला आणि मंचावरील मान्यवरांसह या ठिकाणी आवर्जून उपस्थित झालेले उमरीवरनं श्री माखणे साहेब सह आपल्या सर्वांची मी खूप खूप दिलगिरी दिलगिरी व्यक्त करतो. आणि आता आपल्यामध्ये आणि व्याख्यात्यामध्ये जास्त वेळ न घेता म्हणून मी परवानगी घेऊन त्यांच्या आधी या ठिकाणी माझे मनोगत व्यक्त करण्याची परवानगी मागितली, कारण का आजच्या दिवशी कुठल्या तर नेत्याचे तेच तेच भाषण ऐकण्यापेक्षा शिवरायांची जीवनगाथा, जसं त्यांनी उल्लेख केला चव्हाण साहेबांनी, त्यांचे जे जीवनचरित्र आहे त्याचं एक स्मरण या व्याख्यानाच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना होणार आहे. मला विश्वास बसत नाही, समोर एवढा मोठा महाराजांचा अश्वारूढ पुतळा आपल्या उमरीमध्ये या चौकामध्ये उभा राहिला आणि त्यामध्ये कमी अधिक का होईना मला योगदान देता आलं, खरंच याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि चव्हाण साहेबांनी सांगितल्याप्रमाणे कुठल्याही राजकीय पक्षाचे नेते असतील आपल्या तालुक्यातले किंबहुना शिवप्रेमी असतील, यांचं या पुतळ्यासाठी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहकार्य लाभलंय, म्हणूनच हे सगळं शक्य झालं असं प्रांजळ कबुली द्यायला मला हरकत नाही. त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे, सर्व पक्षीय नेत्यांचे देखील मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. पुतळा उभा केल्यानंतर ही पहिली शिवजयंती आहे आणि मधला काळ पुतळा उभा केल्यापासून आतापर्यंतचा हा निवडणुकांमध्ये गेले असल्या कारणाने पुतळ्यासंदर्भातले पुढील जे विषय आहेत ते आपल्याला घेता आले नाही. उदाहरणार्थ आताच आपण पाहिलात की आपण महाराजांच्या चरणी त्या ठिकाणी आपण पूजा वगैरे केली, परंतु महाराजांना वर त्या ठिकाणी चढून आपल्याला हार घालता आला नाही. प्रत्येक पुतळ्याला यासाठी शिडी किंवा एखादी फॅब्रिकेशन मध्ये अशी मुव्हिंग ज्याला म्हणता येईल त्या प्रकारची शिडी आपल्याला पाहिजे. त्या अनुषंगाने आता येणाऱ्या काळामध्ये आपण एक चांगली अशी मजबूत शिडी जी इतरत्र राहील जयंतीच्या वेळेस सुद्धा आणि दुसऱ्या कामाला सुद्धा येईल, आपल्या शहरामध्ये वर काही दुर्घटना घडल्यास वरच्या लेवलला काही काम पडलं तर त्या पद्धतीची शिडी येणाऱ्या काळामध्ये आपण लवकरच करू, जेणेकरून महाराजांच्या पुतळ्याला हार घालण्यासाठी सर्व जे काही मान्यवर असतील, दहा पंधरा मान्यवर त्याच्यावर उभे राहू शकतील.
आणि आपल्याला अशा प्रकारचे जे काही कार्यक्रम होतील, कारण का महाराजांचा पुतळा म्हणजे केवळ महाराजांच्या जयंती दिनीच महाराजांचे स्मरण केले पाहिजे असं नसून प्रत्येक शुभ कार्याला, मोठ्या मोठ्या कार्यादरम्यान शिवछत्रपती महाराजांची या ठिकाणी पूजा झाली पाहिजे, त्यांचे स्मरण झाले पाहिजे, या मताचा मी आहे. आणि त्याचबरोबर या पुतळ्याची देखभाल दुरुस्ती असेल, पुतळ्यासंदर्भात काही विषय असतील त्यासाठी सुद्धा निर्णय घेण्याकरिता हा पुतळा मी मागेही म्हटलं, कुठल्या एखाद्या संस्थेचा, कुठल्या एका व्यक्तीचा, कुठल्या एका पक्षाचा नसून तो ज्या दिवशी या ठिकाणी उभा राहिला तेव्हा आपल्या सगळ्यांचा पुतळा आहे, सगळ्यांनी बसवलेला पुतळा आहे, सगळ्यांचा आहे. त्यामुळं मी मंचावरील मान्यवरांना उप विनंती करतो की येणाऱ्या काळामध्ये लवकरच आपण एक समिती, पुतळा समिती या ठिकाणी त्याला नाव जे काय द्यायचं, या पुतळ्याची देखभाल करण्याकरिता, त्याचं नियोजन करण्याकरिता एक समिती आपण स्थापन करू, ज्यामध्ये चव्हाण साहेबांसारखे पत्रकार बांधव असतील, व्यापारी बांधव असतील, सर्वपक्षीय नेते सुद्धा त्याच्यामध्ये असावेत आणि अधिकारी सुद्धा. अशा प्रकारची समिती केल्यामुळे आपल्याला एक तर देखभालासाठी सुद्धा उपयोग होईल. आणि ज्या कार्यक्रमाचा तुम्ही चव्हाण साहेब उल्लेख केला की येणाऱ्या काळामध्ये खरंच म्हणजे एवढा मोठा पुतळा उभा केल्यानंतर जो जल्लोष व्हायला पाहिजे होता तेव्हा निवडणूक असल्या कारणाने आपल्याला तो करता आला नाही. आणि तुम्ही म्हटल्याप्रमाणे आचारसंहितेला थोडे दिवस राहिले होते आणि मग जर उशीर झाला असता तर कदाचित काही अडचणी निर्माण झाल्या असत्या, म्हणून आपल्याला लवकर पुतळा बसवायचा होता. त्यामुळे सगळ्यांना कदाचित तेव्हा निमंत्रण सुद्धा देता आलं नसेल, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. आणि भव्य कार्यक्रम मी म्हटल्याप्रमाणे करताना आजचा सुद्धा कार्यक्रम बघायला गेलं तर घाई गडबडीतच झालाय, परंतु येणाऱ्या काळामध्ये महाराजांच्या जीवनचरित्राचे जे धडे आहेत ते आपल्या सगळ्यांसहित येणाऱ्या पिढीला देखील सतत मिळत राहावेत, आपल्यासमोर ती प्रेरणा कायमची उभी राहावी याकरिता विविध प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम, उदाहरणार्थ धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांवरच्या जीवनावर आधारित एखादी नाट्यप्रयोग असेल किंवा महाराजांच्या जीवनावर आधारित नाट्यप्रयोग असतील, वेगवेगळे अजून व्याख्यान असतील, अशा प्रकारचे कार्यक्रम चव्हाण साहेब आपण येणाऱ्या काळामध्ये निश्चितच त्या समितीच्या माध्यमातून आयोजित करण्याचा आपण प्रयत्न करू. एक मी जरी या कार्यक्रमाला आमदार म्हणून आलो नाही, पण एक मावळा म्हणून शिवाजी महाराजांचा या ठिकाणी उपस्थित असलो तरी सुद्धा आमदार म्हणून आपण आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मला जी संधी प्राप्त झाली त्याबद्दल मी सांगू इच्छितो की महाराजांसहित भारताच्या या पावन मातृभूमीवर अवतरलेल्या सर्व महान अनुभवांचे प्रेरणा डोळ्यासमोर ठेवून सर्वांना सोबत घेऊन या ठिकाणी आपल्या तालुक्यासह मतदारसंघाचा विकास करण्याचा प्रयत्न अनेक पटीने मागच्यापेक्षा मी करीन अशी देखील ग्वाही आज महाराजांच्या या ठिकाणी साक्षीने त्यांच्या जयंतीनिमित्त आपल्या सगळ्यांना देतो. आणि आपल्या सगळ्यांना अजून एक विनंती करतो की मी मागच्या आठवड्यामध्ये धर्मवीर संभाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा जो चित्रपट आलाय छावा, तो मी पाहिलाय आणि ते चित्रपट बघितल्यापासून झोपच लागत नाही, म्हणजे अंगावर काटे येतात त्याच्यातलं एक एक दृश्य आठवलं तर. म्हणजे एवढा मोठा त्याग, एवढं मोठं बलिदान स्वराज्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील, त्यांच्यासोबतचे मावळे असतील, त्यांनी त्या काळामध्ये दिले आणि म्हणूनच आजचे दिवस आपण पाहू शकतो. आणि ती प्रेरणा घेऊन मी जेव्हा माझ्यासहित आपल्याला मावळे म्हटलं तर मला आपल्याकडून सुद्धा अपेक्षा आहे जेव्हा मावळे मी म्हटलं, कारण का तुम्ही जर बघितला तर छत्रपती संभाजी महाराजांची जी लढाई आहे ती एवढ्या मोठ्या मुघलांसोबत, ती त्या मावळ्यांच्या भरोश्यावर मावळ्यांना सोबत घेऊन त्यांच्या ताकदीच्या आधारावर महाराजांनी ती लढली. आणि म्हणून मावळ्यांचं सुद्धा कर्तव्य आजच्या काळात सुद्धा फार मोठ्या प्रमाणात, आणि या कर्तव्याची अपेक्षा फक्त मला हे काम करत असताना, विकासाचं काम करत असताना या आपल्या सगळ्या मावळ्यांची अपेक्षा साथ अत्यंत आवश्यक आहे आणि ती आपण ती द्यावी अशी मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. मी जास्त वेळ आपला घेणार नाही. पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. शिवजयंती समितीने मला ध्वजारोहणाचा हा जो मान दिला त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. आणि या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो की जरी कार्यकर्त्यांच्या प्रेमाखातर माझे चिरंजीव दिग्विजय यांना या ठिकाणी आपण मानाचं स्थान दिलं, परंतु तो सुद्धा या ठिकाणी केवळ आम्हाला सांगून की मला शिवजयंतीला यायचंय, आम्ही त्याला चली म्हटलं नाही, शिवजयंतीला मला यायचं म्हणून या ठिकाणी तो एक मावळा म्हणून तो सुद्धा आलेला आहे. त्याला सुद्धा म्हणजे महाराजांच्या जीवनगाथेबद्दल आम्ही बऱ्याच आधीपासून धडे देत आलेलो आहोत आणि अशा प्रकारची महाराजांची जी प्रेरणा आहे मी म्हटल्याप्रमाणे आपल्या सर्वांना कायम मिळत राहो असे सुद्धा मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा मंचावर खरंच या ठिकाणी सर्व पक्षीय नेते आले त्यांचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्यांनी मनातून हे जाणलं की बाबा या माणसाच्या मनामध्ये अशा कार्यक्रमाच्या बाबतीमध्ये कुठेही पक्ष वगैरे तो आणत नाही, की आपण जाण ठेवून या कार्यक्रमाला आलात त्याबद्दल मंचावरील सर्व मान्यवरांचे देखील आभार व्यक्त करतो. आणि पुढील काळामध्ये सुद्धा मी म्हटल्याप्रमाणे जे काही सार्वजनिक उपक्रम असतील आपल्या सगळ्यांना सोबत घेऊनच आपल्याला तालुक्याचा विकास करायचा आहे. फक्त माझेच नेते, माझाच पक्ष आणि मीच अशी कुठलीही भूमिका माझी यापुढेही कधीही नसणार आहे. आपल्या सगळ्यांच्या साथीशिवाय कुठलंही काम परिपूर्ण होणार नाही याची मला जाणीव आहे. म्हणूनच येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आपल्या सगळ्यांच्या सोबतीने महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपल्या उमरीचा भरभरून असा विकास येणाऱ्या काळामध्ये करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करू, एवढंच या ठिकाणी मी माझे मनोगत व्यक्त करतो. पुनश्च आपल्या सगळ्यांचे या ठिकाणी खूप खूप आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.